तुळशीच्या पुढं थोडंसं म्हटलं सारून काढावा, जास्त काय सारून काढायला आपल्याला हे नाही आहे, जास्त शेण नाही ठेवलं आज मी उठूपर्यंत तर शेण दिलं टाकून उकंड्यावर. थोडंसं आज सोमवार आहे म्हणून तुळशीच्या पुढं रांगोळी पुढचं आपलं सारवते, छान वाटतं बघा शेणाचा सडा. कष्ट लागतात ह्या सगळ्या गोष्टीला, पण हे सगळं प्रसन्नदायक आहे, दिसायला वगैरे छान वाटतं. आणि एक काहीतरी वाटतं की हां बाबा आपण आहेत गावी म्हणून. पहिले आम्ही लहान होतो ना तेव्हा अशा टिपक्यांच्या रांगोळ्या काढायचो. आता सगळं बुडलं बरं का, टिपक्यांच्या रांगोळ्या कोणी लवकर काढायला बघत नाही आहे. सगळ्यांना वाटतं पटकन व्हावा <laughs> आणि हात ते छान दिसावा, नुसतं हात फिरवतात डिझाईन काढल्यासारखं मेहंदीची.
पादुका काढते मी, छापच आहेत, छापच ठेवते, छापच्या पादुका. आपल्या दुधाची गाडी अजून आली नाही, आता येईल. आपण काल भाकरी केलेल्या चुलीवर, आपल्या चूल पण धुवून काढायची, सिमेंटाचीच मी केलेली आहे. आता मी करणार आहे मातीची चूल. या फुकारी बिकारी सगळं धुवून ठेवावं लागतं असं. आपण कधीतरीच करतो, पण आता चुलीवर कसं भाकरी छान होतात, पटकन होतात, हवेशीर भाकरी वगैरे चपात्या वगैरे होतात, धुरळा जातो सगळा निघून. आताशी आपल्याला उन्हाळ्या कामावर ना विसावा झालेला आहे. आता करायचंय आपल्याला, राहिलंय अजून चकल्या, पण त्याचं एवढं काय हे नाही, एवढं मेहनतीचं काम नाही आहे ते. आणि आपण घरं पण कालच धुवून ठेवलेत. घरं आता काल खळखळून पाणी टाकून धुतलं, चांगली पाईप लावूनच धुतला, टाकीतला पाईप केला, काल घरं धुतली. आता घरं काय रोज रोज धुवायची गरज नाहीये. आता फक्त आपण पोछा मारला तरी चालतंय, 1-2 दिवस पोछा मारायचा, 2 दिवस पूर्ण धुवून काढायची. शेणाचं मी इकडे ह्याच्यासाठी केलं नाही, आपण चपात्या वगैरे करायला घेतल्या ना, किती पण हवा आली काय तर शेणाचं शेण कुठे ह्याच्यावर उडतंच उडतंय चपातीवर ह्याच्यावर, मला ते आवडत नाहीये. मी म्हटलं आपलं कोबाच करून घेऊ, साधारण केलाय, जास्त नाही ह्याचा केला. बघा झाली आपली चूल पण स्वच्छ झाली.
क्लिअर झाली बघा आपली चूल पण. घेतलं धुवून. इकडे आपली गाडी असते, असा आपला शेड आहे. खिडकी वगैरे बंद करून इथे मी भाकरी वगैरे करते. एक दुसरी चूल करायची आपल्याला, पण कधी करायला वेळच भेटत नाही आहे. सदाफुली पण फुलली, सगळे फुलले. आंब्याला भरपूर मोहर आलेलं, एवढं छोटं झाड आहे तरी पण. पण वाऱ्याने सगळा मोहर पडून गेला, काही असा काळा पडला. आपल्याला वृंदावन करायचं आहे, पण जेव्हा करावं तेव्हा करावं. मग मी असं विठांचं केलं, असं ते पडून गेलं काही. तुळस फार मोठी झाली. आपल्याकडे भरपूर तुळशी आलेल्या आहेत, तसं नाही आहे की तुळस नाही आहेत, भरपूर तुळशी आलेत आपल्याकडे. बघा तर त्यातल्या 2-3 पपया कापून आपण कोंबड्याला टाकला. तर खायलाच कोणी नाही आहे आपल्याकडे, काय करणार, सगळे आजपर्यंत दुसऱ्यांनाच वाटल्या. हे असं मला हे उन्हाळा काम असं झाकून ठेवावं लागतंय, पाल वगैरे काय हे होऊ नये म्हणून. रात्रभर आपला फॅन चालू होता, रात्रभर आपला फॅन चालू होता. तर हे बघा आपले असे तांदळाचे पापड बघा हे, कारण आभाळ होतं ना, त्याच्यामुळं मग मी हे देवघरातच ठेवलेलं आहे. मी हे सगळं एक देवघरातच ठेवते, हे असले पापड बिपड भरेपर्यंत. मग हे असं बंद करून घेतलं ना, मन्या बिन्या कोणी जात नाही. आज बाईकवरच जाणार आहे देवाला पाणी घालायला, कारण का आता 7:45 वाजले. तर मी हे बाईकवर पाणी सांडतं म्हणून मी अशी नेते बाटलीमध्ये. तिथे गेल्यावर बघते. आता हा तांब्या घेते घासून पटकन. चला मित्रांनो, आता जाते मी देवळात लवकर. चला तर मित्रांनो, मी देवळात चालले आता. घुंगरू पाणी त्याला ताण लागली, त्याला पाणी ठेवावं लागेल त्या घुंगरूला, ते पाणी पितंय कसं एवढंच आहे. ब्रुनो बस तू.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope तुम्ही मजेत असाल. सर्वप्रथम करत आहे ब्लॉगची सुरुवात. सर्वप्रथम तुमचे मनापासून स्नेहपूर्वक तुम्हा सर्वांना नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा घरामध्ये. चला तर मग लागूया कामाला. बघा ब्रुनो कशी मस्ती करतो. आजचं मी थोडंफार तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. चला चला ब्रुनो. आपले बघा माणिक मोती, बघा आपले माणिक मोती कसे आहेत, कसे चमकतायत, आहे की नाही? आपले डायमंड, आपले डायमंड बघा कसे आहेत. ए बाळा, ए बाळा, तू काय मध्ये मध्ये करतो? मी कपड्याच्या घड्या मारते, घड्या मारते मी कपड्याच्या. काल धुतलेले कपडे आपले. अरे तू मारतो का घड्या? बघा माझ्या ब्रुनो किती काम करतो. बघा बघा माझ्या ब्रुनो ना आम्हाला सोडतच नाही असं एकट्यांना. आपण झाडू मारायला घेतलं ना बाहेरचा, आपल्या हातातला झाडू घेईल आणि असं असं करून सोडणारे बाळा, मध्ये मध्ये करू नको सोन्या, काम करू दे मला. तू घड्या मारतो तू. बघा हा असा घड्या मारतो. हा बघा, बघा घड्या मारतो. बघा बघा तुम्हाला दाखवतोय. बघा मी पण काम करतो, मम्मीचं काम करतो म्हणून. ते बघा बघा किती छान घड्या मारतो. साहेब काम करून द्या आम्हाला. आता मी आले देवळातनं आले आणि कुरड्या घातल्या जाऊबाईच्या. मी येईपर्यंत त्यांनी चीक वगैरे त्यांचा शिजला होता. मी फक्त त्यांनी सगळं करून ठेवलेलं, मी फक्त घालायला असं मदत केली त्यांना. आता आपले एक दोन काम राहिले, थोडंसं मी रिलॅक्स झाले. हे उन्हाळी काम म्हटलं ना सकाळीच करायला पाहिजे, म्हणजे हवा वगैरे सुटत नाही, त्याच्यावर कचरा बसत नाहीये. हे चुलीजवळ हे कपडे लागतात गरम गरम पातेले वगैरे पकडायला, तर असे कपडे मी जपून ठेवते. <laughs> आणि मग चुलीकडे हे लागतात पातेले पकडायला वगैरे, सांडशीने काय जमत नाही मोठे मोठे पातेले असल्यामुळे. तर हे झालं ना माझे कपडे, हे उन्हाळे काम झालं की ते व्हाईट कपडा पण आहे ना, पांढरा शुभ्र कपडा, तो पण मी बाजूला ठेवते असं. अरे मी घालते कपड्याची घडी, तू घालू नको सोन्या. बघा कसा करतो बघा. बघा आमच्या ब्रुनो, बघा आपल्या ब्रुनो कशा मस्तीला आलाय. बघा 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 कशा मस्तीला आलाय, कपड्याची घडी घालतो म्हणतो. आता मला हे धुवूनच काढावं लागेल ना, एवढं किती काम वाढवतोय. हा ही माझी पोरगी आहे का पोरगी, हे काम करणारी पोरगी. अरे नको ना रे बाबू.
मित्रांनो, मला ना कॉल येतात आणि कॉल करून सांगतात लोक की मीराताई खूप छान, आम्ही तुम्हाला रोज पाहतो, तुमचे व्हिडिओ आम्हाला आवडतात, तुमच्यामुळे आम्हाला गावाचं सगळं पाहायला मिळतं. तर मला असे कॉल येतात. तर मी त्यांना असं म्हणते की तुम्ही मला कमेंट करून सांगा ना, पण त्यांना कमेंट करायला लाज वाटते. असो, काय करणार, त्याच्यामध्ये काय लाजायचं आहे कमेंट करायला. कमेंट करून सांगितलं तर मला पण कळेल ना माझे व्हिडिओ कोण कोण बघतायत, कुठपर्यंत बघतायत. काही ओळखीचे असतात त्यांच्याकडे नंबर आहे ते कॉल करून सांगतात मला. काल मला रत्नागिरीवरनं पण कॉल आलेला. आणि असे येत असतात कल्याण, डोंबिवली म्हणा, मीरा भाईंदर, दादर, असे इकडून मला सगळीकडनं कॉल येतात. म्हणतात की आम्ही मॅडम तुमचे व्हिडिओ पाहतो, तुम्ही आता हे म्हणजे सगळं रिलॅक्स झाला, तुम्ही हे करताय सगळं गावचं वगैरे. तर मी म्हटलं हां, पण मी काय सोडलेलं नाही आहे, माझी आधीची पण कामं चालूच आहेत. भिवंडीला गेले की ते, भिवंडीला जरी नाही गेले, अर्जंट जरी मला काही कामानिमित्त कॉल आला तर मी रातोरात निघते. आणि अशा प्रकारे आजचा व्हिडिओ झाला मित्रांनो. काळजी घ्या आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मस्त रहा, स्वस्त राहा आणि अशी ब्रुनोची मस्ती पाहत राहा. धन्यवाद, तुमचे मनापासून आभार पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Thank you, bye bye. कशा कशा बघा, कशा ब्रुनोला बघा, कशा जोर आले बघा, बघा ब्रुनोचा जोर बघा, बघा कशा ब्रुनोला मस्ती आली बघा. अरे कमी कर जरा मस्ती, कमी कर, कमी कर, कमी कर म्हणते. बघ बघा मला बघा म्हणणं आउट म्हणून नाही आउट, मी नाही आउट, मी नाही आउट. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, झडप मारते, झडप मारते, वाघोबाची झडप. गेला माझा हात गावी, माझा हात गावी गेला. आला आला आला, अरे गेला. कशा मस्ती करतो, कशा मस्ती करतो. चल बाजूला हो, बाजूला हो ब्रुनो. कोणतरी आले, कोणतरी आले आपल्याकडे. बापरे, तर काय करायचं? कोण आले, कोण आले? बघा कसं कानटव करतो लगेच, लगेच सावधान, लगेच सावधान. कसं सावधान झालं बघा लगेच.